सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा.
सूर्यकोटी समपूर्ण निर्णम कुर्वे देव सर्व कार्येषु सर्वदा.
या देवी सर्वभूतेषु संष्टरूपेषु संस्थिता तस्यै नमस्ते.
सदा नमस्तस्यै नमस्तस्यै नमो नमः.
ओम कृष्णाय वासुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
ओम कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः.
वासुदेवाय हरे परमात्मने जनाशाय गोविंदाय नमो नमः.
शुभं करोति कल्याणम आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते.
कल्याणम आरोग्यम धनसंपदा चित्रबुद्धी विनाशाय दीपक ज्योती दिव्या दिव्या दीपक काने कुंडल मोती हात दिव्याला पाहून नमस्कार.
दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोती हार, दिव्याला पाहून नमस्कार. तिळाचे तेल कापसाची
दिवस कापसाची वा दिवा देवे देवापाशी
देवापाशी उजेड पडला विष्णू पाशी, माझा नमस्कार सर्व देवदेवांपाशी.
पाशी माझा नमस्कार सर्व देवांपाशी. ए ग लक्ष्मी बैस ग माझे माझे घर तुला साजे.
ए ग लक्ष्मी बैस ग बाजे माझे घर तुला साजे, घरातली इडापिडा बाहेर जाऊन दे, बाहेरची लक्ष्मी घरात येऊन घरच्या सर्वांना उदंड आयुष्य शांती लाभू दे.
घरातले दिव्य बाहेर जाऊन दे, बाहेरची लक्ष्मी घरात येऊन दे. घरच्या सगळ्यांना उदरला सुसत माका शांती लावून दे.
तर काय केलं आपण संध्याकाळची?
आरती
हा, जर आवडली असेल तर
लाईक करा,
शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
Tata tata, good bye good bye
Bye bye. आणि आपले
आम्ही तू कशी रांगोळी काढली तुम्हाला बघायची आहे का?
कमेंटमध्ये नक्की सांगा.
कमेंट मध्ये नक्की सांगा.
आणि आमचे देवबाप्पा बघा कसे दिसू राहिले छान छान.
हॅलो हॅलो.
<laughs> हे बघा देवबाप्पाची आम्ही पूजा केली आहे, किती छान दिसतायत.
आरती केली आणि हे बघा आमचा मोठा गणपती बाप्पा.
कुठे?
ते काय
हा, ते काय भेटलेलं आहे
म्हणजे आम्ही खूप चांगले सजवले.
हा. आणि शंभू काय करतो तू?
आणि आमचं किचन बघा, आई हा बघा आमचं किचन बघायचं असलं ना तर आमच्या व्हिडिओला लाईक करा.
हा, आणि शंभू काय करतोय?
आणि आमचा बेड बघायचा असता तर कमेंट मध्ये नक्की सांगा.
हो. आणि शंभू तू काय करतोय? शंभू ना सगळं कॅमेऱ्याचं ते ट्रायफोड आहे ना तो मोडून टाकतोय ना शंभू? अरे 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 अरे, बघा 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 काय करताय शिव शंभू. ए चला बाय करा दोघं पण, बाय बाय करा.
Bye bye.
Shambhu bye कर ना.